Hi everyone, welcome to Diyanshika's world. आज आहे 1 जानेवारी 2024. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बोला, Happy new year to all.
Happy new year to all.
आज नवीन वर्षानिमित्त Diyanshika तुम्हाला दाखवत आहे रीडिंग करून. तिला आता मराठी रीडिंग करता येतं, तर बघूया आपण Diyanshika कशी रीड करते.
Welcome to Diyanshika world. मी Diyanshika. मी आता तुम्हाला रीडिंग करून दाखवणार. हे ना, ही र क नि ग डा व र च ढ ली.
पूर्ण वाक्य सांग आता.
ही र क नि ग डा व र चढली. हिरणी गडावर चढली.
बाळा, ते हिरकणी आहे.
हिरकणी गडावर चढली.
पुढे.
मा जी परीक्षा झाली. माझी परीक्षा झाली.
पुढे.
आ जी भा जी कर. आजी भाजी कर. रा पी राणी पा नी आन. राणी पाणी आण. ग न प ती ची आ र ती झाली. गणपतीची आरती झाली.
पुढे.
दा दा र वा आन. दादा रवा आन. ताई साखर आण. ताई साखर आण. आई खीर कर. आई खीर कर. आई खीर वाढ. आई खीर वाढ. आत्या अत्ता खा प आपण खा खीर खाऊ. आत्या आपण खीर खाऊ.
आता आपण खीर खाऊ.
आत्ता आपण खीर खाऊ.
नेक्स्ट. खाली खाली.
गा वा ज व र. नदी. नदीत पाणी. गावात नदी.
गावाजवळ.
गावाजवळ नदी. नदीत पाणी.
खाली.
ती रा व र झाड झाडावर चढली.
काय आहे नीट वाच.
ती रा व र झाड झाडावर चढली.
चढले का? शब्द वाच ना, तू शब्द बघ ना.
चिमणी. ती झाडावर चढली. चिमणी.
तीरावरती झाड, झाडावर चिमणी. हां, पुढे.
चिमणी गा य. ची व ची व गा नी.
छान. हे असं Diyanshikaने आता रीड केलेलं आहे. छान.
मी रीडिंग कशी केली ते कमेंटमध्ये सांगा. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.